आषाढी एकादशी निमित्त ahmednagar शहरातील भुतकरवाडी येथील श्री गुरुदत्त मंदिरात भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आषाढी एकादशी निमित्त श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ भुतकरवाडी या संघाचे अध्यक्ष भीमाशंकर लांडे आणि त्यांच्या कुटुंबियांनी श्री गुरुदत्त मंदिरात स्वर मंदिर महिला भजनी मंडळ यांच्या भजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. हा कार्यक्रम सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत चालू होता. यानंतर देवाची आरती करण्यात आली. त्यानंतर प्रसाद म्हणून खिचडीचं वाटप करण्यात येऊन कार्यक्रमाची सांगता झाली. याप्रसंगी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, माजी महिला व बालकल्याण समिती अध्यक्षा पुष्पा बोरुडे, समाजसेवक विलासराव ताठे, श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी विश्वनाथ जाधव, आप्पा बेद्रे, मानीराम सावरकर, सुनील काळे, रमेश मुसळे, रत्नमाला लांडे तसेच संघाचे सभासद आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.